महाभारतातील शिखंडीचा मृत्यू कसा झाला? महाभारतानंतर ती कुठे गेली? जसं की बऱ्याच लोकांना माहीत आहे की भीष्म पितामह यांचा वध शिखंडीने केला. पांडवांनी शिखंडीला ढाल बनवले होते आणि अर्जुनने भीष्म पितामह यांना त्यांच्या बाणांनी शरशय्येवर झोपवलं होतं. पण आता एक प्रश्न येतो की महाभारत युद्धानंतर शिखंडीचे काय झाले? या कथेचे वर्णन आपल्याला महाभारताच्या शेवटच्या दिवसांमध्ये मिळते, जेव्हा भीमने दुर्योधनचा पाय तोडला होता. दुर्योधन त्याचे शेवटचे श्वास घेत होता, तेव्हा दुर्योधनने अश्वत्थामाला एक काम सोपवले. युद्ध संपल्यानंतर कृतवर्मा, कृपाचार्य आणि अश्वत्थामा रात्री वाचलेल्या पांडवांना मारण्याचा निर्णय घेतात. कृपाचार्य आणि कृतवर्मा दरवाजाबाहेर उभे राहिले. अश्वत्थामा त्यांना हळूच म्हणाला, आता मी शिबिराच्या आत जाईल आणि त्या कोणालाही सोडणार नाही ज्यांनी दुर्योधनचे असे हाल केले आहे आणि माझ्या वडिलांचा ज्यांनी वध केला आहे त्यांचा सुद्धा मी वध करणार. कोणीही वाचून बाहेर आले तर त्यांना तुम्ही जिवंत सोडू नका. असं म्हणून अश्वत्थामा शिबिराच्या आतमध्ये गेला. त्याला सगळ्यात आधी त्याचा शत्रू धृष्टद्युम्नच्या तंबूविषयी माहिती मिळवली आणि तो गुपचूप तिथे पोहोचला. त्याने पाहिले की सगळे योद्धा युद्ध करून थकल्यानंतर शांत झोपले होते. त्या सगळ्या योद्ध्यांजवळ अश्वत्थामाला धृष्टद्युम्न झोपलेला दिसला. तेव्हा अश्वत्थामाने त्याला पाय मारून उठवले. अश्वत्थामा आलेला पाहून तो उठू लागला. तेव्हा अश्वत्थामाने त्याचे केस पकडून त्याला जमिनीवर आपटले. त्यावेळी तो भीतीने घाबरला होता. अश्वत्थामाने त्याच्या गळ्यावर आणि छातीवर पाय ठेवला आणि धृष्टद्युम्न खूप जोरात ओरडला. पण अश्वत्थामा त्याला प्राण्यांप्रमाणे मारत राहिला. मग अश्वत्थामाने त्याचा गळा दाबला आणि म्हणाला, मी तुला शस्त्रांनी नाही तर माझ्या हाताने मारणार आहे, कारण तू शस्त्रांनी मारण्याच्या लायक नाही. ज्या गुरुने तुला ज्ञान दिले होते तू त्याचाच वध केला. असे म्हणून अश्वत्थामाने त्याला मारायला सुरुवात केली. धृष्टद्युम्नच्या ओरडण्यामुळे सगळे योद्धा उठले. त्यावेळी अश्वत्थामाने सगळ्यांचा वध केला. त्यानंतर त्याच्या धारदार तलवारीला काढून धृष्टद्युम्नचं डोकं धडावेगळं केलं, ज्याप्रमाणे त्याने द्रोणाचार्यांचे डोके धडावेगळे केले होते. अश्वत्थामा छावणीतून बाहेर आला आणि सगळीकडे फिरू लागला. अश्वत्थामाचं पुढचं लक्ष पांडव होतं. त्याचवेळी धृष्टद्युम्नच्या मृत्यूची बातमी सगळीकडे आणि सगळ्या छावण्यांमध्ये पोहोचली.
हळूहळू तिथे सगळी सेना एकत्र येऊ लागली, पण अश्वत्थामाने त्याच्याजवळ असलेल्या अस्त्र शस्त्रांच्या साह्याने सगळ्यांचा वध केला. त्यानंतर अश्वत्थामा सरळ पांडवांच्या छावणीमध्ये गेला, पण तिथे पांडव नाही तर त्यांचे 5 मुलं झोपलेले होते. अश्वत्थामाने त्या पाचही पांडवांच्या मुलांवर वार करून त्यांचा वध केला. त्याला वाटलं की ते पांडव आहेत, पण ती पांडवांची मुलं होती ज्यांची माता द्रौपदी होती. तेव्हा अचानक त्या छावणीमध्ये शिखंडी आला. त्यानंतर अश्वत्थामा आणि शिखंडीचे महाभयानक युद्ध झाले. युद्धामध्ये अश्वत्थामाने शिखंडीची एक बाजू कापली. शिखंडी तरीही त्याच्याबरोबर लढत राहिला. त्यानंतर अश्वत्थामाने शिखंडीवर खूप वार केले आणि त्याच्या वडिलांच्या प्रतिशोधामुळे त्याने शिखंडीचे 2 तुकडे केले. त्यानंतर खूप रागात त्याने सगळ्या शत्रूंना मारले. त्याने राजा विराटचे जे सेनापती होते त्याला सुद्धा नेस्तानाबूत केले. त्यानंतर राजा द्रुपदचे पुत्र आणि सगळ्या लोकांना शोधून शोधून मारले. अश्वत्थामाचा शंखनाद ऐकून पांडव सेनेतील हजारो लोक उठले आणि अश्वत्थामाने त्यांना सुद्धा एक एक करून मारले. त्यानंतर अश्वत्थामा त्याच्या रथावर स्वार झाला. हातामध्ये धनुष्य घेऊन दुसऱ्या योद्ध्यांना मारण्यासाठी निघाला. अश्वत्थामाने फक्त पांडवांचे पुत्र नाही तर दृष्टद्युम्नच्या मुलांना सुद्धा मारले. वाचलेल्या राजा विराटच्या सेनेला सुद्धा मारले. अशा प्रकारे अश्वत्थामाने महाभारतातील शिखंडीला मारले, जो स्वतः महाभारतातील भीष्म पितामह यांच्या मृत्यूचे कारण होता. अश्वत्थामा यमदूतासारखा दिसत होता. त्याच्या हातामध्ये तलवार होती, जी सगळ्या वीरांच्या रक्ताने माखलेली, रंगलेली होती. हाच होता महाभारतातील अंतिम रात्रीचा वृत्तांत. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.